पुण्यात राहून स्वारगेट माहीत नाही असा माणूस तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. स्वारगेट म्हणजे पुण्याचं अगदी व्यस्त शहर आहे. इथं पुण्याचं मुख्य बस स्टँड आहे. उंच उंच इमारती, असंख्य वाहने, लाखोंच्या माणसांनी हे स्वारगेट शहर कायम भरलेलं असतं. पण तुम्ही कधी विचार केलाय का, या शहराला स्वारगेट हे नाव कसं पडलं? या नावामागचा इतिहास काय आहे? यासाठी आपल्याला शिवकाळात जावे लागेल, कारण या नावामागची स्टोरी तिथूनच सुरू होते. शिवरायांचे वडील शहाजीराजे यांची पुणे येथे जहागिरी होती. शहाजीराजे त्यावेळी आदिलशहाचे सरदार होते. शहाजीराजे दक्षिणेकडे गेल्यावर आदिलशाही सरदार मुरार जगदेवाने पुणे बेचिराख केले व तेथे गाढवाचा नांगर फिरवला. यामुळे तेथील अनेक लोक तेथून स्थलांतरित होऊ लागले. पुणे अगदी ओसाड पडलं. पण कालांतराने जिजाऊंनी पुण्यात शिवरायांच्या हातून सोन्याचा नांगर फिरवला. गेलेल्या लोकांना पुन्हा पुण्यात बोलावून घेतलं आणि बाळ शिवबांसह जिजाऊंनी पुण्यात एक महाल बांधला. त्याचं नाव लाल महाल. याच महालात शिवराय आणि जिजाऊ राहू लागल्या. लाल महालात महाराजांचं बालपण गेलं. महाराज हळूहळू मोठे होऊ लागले. पुण्याच्या आसपास प्रदेशात महाराज फिरू लागले. रोज नवनवीन ठिकाणे, माणसे यांची ते भेटी घेऊ लागले. इथेच त्यांना त्यांचे जीवाभावाचे सवंगडी मिळाले. पुढे या सवंगड्यांबरोबरच त्यांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली. यानंतर शिवरायांनी पुण्याजवळील राजगडावर स्वराज्याची पहिली राजधानी स्थापन केली. याच काळात शिवरायांच्या हालचाली वाढत होत्या. हळूहळू ते आदिलशहाच्या ताब्यातील ठाणी प्रदेश घेत होते. यानंतर 1659 रोजी आदिलशहाने शिवरायांच्या सर्व हालचालींवर आळा बसावा यासाठी त्याचा बलाढ्य सरदार अफजल खानाला शिवरायांवर पाठवले. पण शिवरायांनी त्याचा खात्मा केला. अफजल खानाचा वध ही घटना त्यावेळी वाऱ्यासारखी पसरली. अगदी औरंगजेबालाही कळाली. मग त्याने आपला मामा shahistekhan याला शिवरायांचे स्वराज्य संपवण्यासाठी महाराष्ट्रात पाठवलं. कित्येक नामांकित सरदार, विशाल सैन्य, लाखोंचा खजिना घेऊन मोठ्या आत्मविश्वासाने shahistekhan महाराष्ट्रात आला. त्यानं चाकण, कल्याण, इंदापूर जिंकून घेतलं आणि स्वराज्यभोवती आपला फास आवळला. या दुर्गम प्रदेशातील किल्ल्यांवर आपण शिवरायांना हरवू शकत नाही. शिवाय आपण स्वतःहून त्यांच्या भेटीला जाऊ शकत नाही, कारण यावेळी अफजल खानाचं प्रकरण ताजं होतं हे शाहिस्ते खानाला चांगलंच माहीत होतं. त्यामुळे त्याने शिवरायांना मोकळ्या रणांगणात आणण्याचे प्रयत्न चालवले. त्याने पुणे जिंकून घेतले. शिवरायांचे जिथे बालपण गेलं त्या महालात तो राहू लागला आणि या महालाभोवती त्याची लाखोंची छावणी पडली. रयतेवर अनन्वित जुलूम करणं, धार्मिक विटंबना करणं, शिवरायांच्या सरदारांना फोडणं असे प्रकार शाहिस्तेखानाने करायला सुरुवात केली. हे सर्व महाराज पाहत होते. पण महाराज योग्य वेळेची वाट पाहत होते. त्याला डायरेक्ट भिडायला महाराजांकडे पुरेसे सैन्य नव्हते. shahistekhan पुण्यात 2 वर्ष होता. अख्ख्या पुण्याला त्याने छावणीचे स्वरूप दिलं होतं. जागोजागी त्याच्या चौक्या पहाऱ्या होत्या.
खानाच्या परवानगीशिवाय पुण्यात कोणालाही शिरता येत नव्हतं. सगळ्यात मुख्य छावणी होती कात्रजच्या घाटाच्या रस्त्यावरची. मराठे आले तर याच मार्गावरून येतील असे शाहिस्तेखानाला वाटत होतं. हे मुख्य चौकी म्हणजेच आजचं स्वारगेट. या चौकीवर कायम घोडेस्वार असायचे. कालांतराने एका लग्नाच्या वऱ्हाडाचे निमित्त करून महाराज पुण्यात शिरले. त्यांचं अख्खं बालपण पुण्यात गेलं होतं, त्यामुळे त्यांना तिथली बरीच ठिकाणं माहीत होती. shahistekhan लाल महालात होता. 6 एप्रिल 1663ला रात्रीच्या अंधारात महाराज लाल महालात घुसले. या लाल महालात महाराज लहानपणी खेळले होते, त्यामुळे या महालातील सर्व जागा महाराजांना माहीत होत्या. या हल्ल्यात खानाचा मुलगा मारला जातो. खान थोडक्यात वाचून त्याची बोटं तुटली जातात. या हल्ल्यामुळे झोपलेले सैन्य जागे होते. यामुळे महाराज लवकरात लवकर महालातून निघून जातात. ते थेट सिंहगडाच्या दिशेने जातात. खानाच्या सैन्यांना फसवण्यासाठी बैलांच्या शिंगावर मशाली बांधल्या जातात. काळोखात कुठेतरी सैन्य जात असल्याचे मुघलांना वाटून ते त्या बैलांच्या मागावर जातात व महाराज सुरक्षितपणे सिंहगडावर पोहोचतात. या हल्ल्यातून शाहिस्तेखानाला चांगलीच अद्दल घडते. त्याच्या जीवावरचं बोटावर निभावून जातं. अपमानित झालेला shahistekhan लगेच आपली पुण्याची छावणी उठवून दिल्लीकडे जातो. तो तर जातो, पण जाताना स्वारगेट सोडून जातो. पुढे ज्यांनी ज्यांनी पुण्यावर राज्य केलं त्यांनी या स्वारगेटवर चौकी उभी केली. पेशवाईत जकात गोळा करण्यासाठी स्वारगेट हे एक मुख्य ठाणं होतं. पुढे इंग्रजांच्या काळात कोतवाली बंद झाली आणि पोलीस खातं सुरू झालं आणि नाके किंवा चौकी असं न राहता त्याचं नाव गेट असं झालं. म्हणून घोडेस्वार तैनात असलेलं नाक्याचं ठिकाण म्हणून त्याचं नाव स्वारगेट असं झालं. आज स्वारगेटप्रमाणे Ramoshi gate, Mhasoba gate, Pul gate, Peru gate ही ठिकाणं आजही पुण्यात अस्तित्वात आहेत. 1940पासून स्वारगेटला बस धावू लागल्या. त्यानंतर तेथे पुण्याचं मुख्य बसस्थानक बांधण्यात आलं.